सामाजिक, आर्थिक, राजकीय, सांस्कृतिक घडामोडींसाठी पाहत रहा GR Maharashtra. चोपड्यात MIDC व शहरवासीय अनियंत्रित वीज पुरवठ्याने त्रस्त व्यावसायिकांचा वीज विभागावर हल्ला. जळगावमधील चोपडा शहरातील औद्योगिक वसाहतीत एक्सप्रेस फीडर असूनही पूर्ण क्षमतेचा व स्थिर वीज पुरवठा मिळत नाही. वीज खंडित करण्यापूर्वी कोणतीही पूर्वसूचना दिली जात नाही. यामुळे MIDCमध्ये 50 ते 55 उद्योगांमध्ये कार्यरत सुमारे 400हून अधिक कर्मचारी थेट परिणाम पडतोय. अनियंत्रित वीज पुरवठ्यामुळे उत्पादनात अडथळा होऊन व्यावसायिकांना मोठा आर्थिक फटका बसतो. कामगार कामावर हजर राहूनही वीज नसल्याने पूर्ण दिवसाचा रोज द्यावा लागतो. ही परिस्थिती आहे चोपड्याची. हीच स्थिती शहरातील असल्याचे संतप्त व्यावसायिकांनी आज वीज विभागाच्या कार्यालयावर धडक देत अधिकाऱ्यांना जाब विचारला.
आज संध्याकाळपर्यंत सप्लाय पूर्ववत होईल, संध्याकाळ होईल. पण आता चालू आहे.
नाही, पूर्ण पॉवर मिळेल का?
आता MIDC बंद करत नाही आम्ही. आम्ही चोपडा शहरला लोड शेडिंग करतोय, पण तुमची MIDC चालू ठेवली आहे. चोपडा शहर लोड शेडिंगला जात आहे आता.
नाही, तेवढी पूर्ण.
चोपडा ग्रामोद्योगाशी आम्ही सर्व उद्योजक इथं आलेलो आहे MSCB ऑफिसला. गेल्या 3-4 महिन्यापासून वीज भरपूर प्रमाणात खंडित होते. आमचं एक्सप्रेस वे लाईट आहे, म्हणजे आम्ही दीडपट यांना लाईट बिल भरत असतो. आणि विषय म्हणजे सर्व उद्योजक आम्ही नियमित पूर्ण लाईट बिल भरत असतो. प्रत्येकाचं 1 लाख, 1.5 लाख, कोणाचं 1500 पर्यंत आमचे लाईट बिल सर्व असतात आणि नियमित भरत असतो आम्ही. तरी आम्हाला 4 महिने खूप त्रास जाणवतो. दिवसाला 4 ते 5 वेळा लाईट ट्रिप होते, आमचे मशीनी बंद पडतात, वापस मशीन करायला हिटिंग द्यावं लागते, त्यात कमी 1000 ते 2000 आमचा खर्च होतो. बरं आहे, यांनी कर्मचाऱ्यांचं नुकसान होते, आमचं नुकसान होते, कर्मचारी बसून राहतात. आणि विषय म्हणजे यांची सिस्टम नाही की आदल्या दिवशी आम्हाला मेसेज करावा, जर बंद असला तर ते मेसेज करत नाही, काय करत नाही, म्हणजे मनमानी कारभार चालू आहे. गेल्या 3-4 इथं 10 केव्हीचं ट्रान्सफर ते खराब होतं, त्यांनी ते बदलवलं, बदलवलं त्यांनी 5 केव्हीचं बसवलं, 5 केव्हीचं बसवलं गेलं आणि ते पण ट्रिप होते. म्हणजे बघा, 5 केव्हीला 5 म्हणजे 10 केव्हीचा लोड 5 केव्ही आणतात ते, मग कुठून टिकणार आहे हो. आणि विषय म्हणजे थंडी दिवस आहे, जर थंडी दिवस हे हाल असतील तर पुढच्या वेळी आमचे काय हाल होतील असं वाटतंय आता. म्हणजे पुढे करता असं राहिलं तर भरते उद्योगधंदे बंद पडतील. ते याची शासनाने दखल घ्यावी आणि इथे MSCB कर्मचाऱ्यांनी याची दखल घ्यावी आणि त्वरित आम्हाला वीज पुरवठा सुरळीतपणे सुरू करावा. हे.